आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Deolali camp परिसरात रस्त्यावर फिर्यादीस जीवेठार मारण्याच्या उद्देशाने कोयत्याने मारहाण करून गंभीर दुखापत करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार यास गोपनीय माहितीवरून इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक जवळ सापळा रचत यश विकास मोरे, वय एकोणावीस, राहणार रोकडोबावाडी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यामागे, नाशिक रोड यास नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी जेरबंद करत पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोज परदेशी, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, प्रकाश महाजन, पोलीस हवालदार प्रवीण वानखेडे, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.